आधी नमन राजमातेला, आधी नमन राजमातेला, शहाजी राजाला, शूर शिवबाला, शंभूरायाला, शंभूरायाला, शंभूरायाला. आधी नमन राजमातेला, शहाजी राजाला, शूर शिवबाला, शंभूरायाला, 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 राष्ट्रसंत गाडगे बाबांच्या गुरु चरणाला गुरु चरणाला, गुरु चरणाला, नमन माझे देवानंदांच्या गुरु चरणाला, गुरु चरणाला, गुरु चरणाला. आधी नमितो माता पित्याला.
आधी नमितो माता पित्याला, थोर बंधूला, नाशिक जिल्हा सिन्नर तालुक्याला शाहिरीचा साज चढविला, पूर्ण चढवून शाहिरी साजाला. आज गातो शिवतीर्थाला, सांगोला गावाला. शाहीर डुंबरे गात पोवाड्याला, गात पोवाड्याला, शाहीर डुंबरे गात पोवाड्याला, गात सिन्नरचा हा शाहीर आला, सिन्नरचा हा शाहीर आला, शाहीर थाटात. सिन्नरचा हा शाहीर आला, शाहीर थाटात. शिवरायांचा घात पोवाडा ठेवा ध्यानात. शाहिरानं साज चढविला. मुजरा मानाचा, मुजरा मानाचा शाहिराचा, मुजरा मानाचा शाहिराचा, महाराष्ट्र भूच्या चरणा, महाराष्ट्र भूच्या चरणा, मुजरा मानाचा शाहिराचा, मुजरा मानाचा शाहिराचा, महाराष्ट्र भूच्या चरणा, महाराष्ट्र भूच्या चरणा, महाराष्ट्र भूच्या चरणा. जय जयकार महाराष्ट्राचा.
जय जयकार महाराष्ट्राचा, संत जनांचा, शूर शिवबांचा, फुले शाहूंचा, बाबासाहेबांचा, अण्णा भाऊंचा, गाडगे बाबांचा, अमर शेखांचा, अहिल्या मातेचा. हा महाराष्ट्र कोणाचा महाराष्ट्र? संतांचा महाराष्ट्र, नामदेवरायांचा महाराष्ट्र, ज्ञानोबा माऊलींचा महाराष्ट्र, जगद्गुरु तुकोबारायांचा महाराष्ट्र, संत सेनांचा महाराष्ट्र, संत चोखामेळ्यांचा महाराष्ट्र, गोरोबा काकांचा महाराष्ट्र. हा महाराष्ट्र कोणाचा महाराष्ट्र? नरहरींचा महाराष्ट्र. हा महाराष्ट्र कोणाचा महाराष्ट्र? आमच्या बहिणाबाईंचा, आमच्या मुक्ताबाईंचा महाराष्ट्र. हा महाराष्ट्र कोणाचा महाराष्ट्र? शिवरायांच्या रूपानं शिवनेरीवरती स्वराज्याची स्वातंत्र्याची पहाट झाली त्या शिवरायांचा महाराष्ट्र. समतेचं कार्य ज्यांनी केलं, स्त्री शिक्षणाचे जनक क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा महाराष्ट्र. हा महाराष्ट्र कोणाचा महाराष्ट्र? आरक्षणाचे जनक लोकराजा छत्रपती शाहू महाराजांचा महाराष्ट्र. हा महाराष्ट्र कोणाचा महाराष्ट्र? संविधान रूपे तुम्हा आम्हा सर्वांना ज्यांनी न्याय हक्क दिले त्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र. जय जयकार महाराष्ट्राचा, शूर शिवबाचा, शंभूरायाचा, शंभूरायाचा. जागृती हो केली भारत वर्षा,
जागृती हो केली भारत वर्षा, जागृती हो केली भारत वर्षा.
शौर्य सळसळले रोमा रोमा, शौर्य सळसळले रोमा रोमा, शौर्य सळसळले रोमा रोमा. मुजरा तुम्हाला.
लाईव्ह दाखवायला लागले ह्याला सगळीकडे युट्यूबला.
शिवतीर्थ लोकार्पण सोहळ्यानिमित्त आजचा हा आयोजित कार्यक्रम, हे स्वप्न ज्यांनी बघितलं होतं ते शिवप्रेमी मंडळ सांगोला, कैलासवासी श्री सिद्धेश्वर अण्णा इंगोळे शिवप्रेमी संस्थापक मंडळ, कैलासवासी शरदजी काळे शिवप्रेमी अध्यक्ष, त्याचप्रमाणे कैलासवासी संपतराव नाना पाटील ते देखील माजी अध्यक्ष होते, त्याचप्रमाणे सर्व माजी अध्यक्ष ज्यांनी खऱ्या अर्थानं ज्यांच्या समोर हे देखणं स्वप्न साकार झालं नाही त्यांच्या सर्वांच्या पवित्र स्मृतीस या ठिकाणी मी अभिवादन करतो. आणि आजचा हा आयोजित कार्यक्रम, या कार्यक्रमाचे बापूसाहेबजी भाकरे, त्याचप्रमाणे ज्यांच्या माध्यमातून आम्ही इथपर्यंत आलो ते आमचे मित्र प्रताप बाबा इंगोले, आमचे मित्र अमजदभाई मुलाणी, अरविंदजी केदार साहेब, संभाजी ब्रिगेड जिल्हा उपाध्यक्ष, त्याचप्रमाणे महेशजी नलावडे, बाळासाहेबजी शिंदे, रमेशजी जाधव साहेब. जर कोणाचं नाव राहिलं असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि पुनश्च एकदा उपस्थित सर्व मान्यवरांचे आणि श्रोत्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो. एकदा जोरदार टाळ्या आपल्या गावातल्या तरुणाईसाठी झाल्या पाहिजे. महाराष्ट्रात सुद्धा एवढं सुंदर असं असं मनाला भावेल एवढं सुंदर स्मारक निर्माण करून दाखवलं. तरुणाई काय करू शकते, तरुणाई काय करू शकते. जगात क्रांती कोणी केली असेल तर तीन लोकांनी क्रांती केली. एक तरुणांनी केली, एक शेतकऱ्यांनी केली, एक कामगारांनी केली, एक विद्यार्थ्यांनी केली. जगाचा इतिहास उघडून बघितला, अमेरिकन राज्य क्रांती असेल.
Hello hello. Police बांधवांना मी विनंती करतोय, थोडे पुरुष बांधव इथं बसलेले आहेत, महिला भगिनींसाठी जागा राखीव आहे, आपण थोडंसं त्यांना पलीकडे बसून घ्यावं अशी सूचना माझ्याकडे येत आहे. डिपार्टमेंटला विनंती आहे, थोडंसं महिला भगिनीच्या पाठीमागची गर्दी जी आहे पुरुषांची ती या साईडला या पूर्ण महिला भगिनींसाठी राखीव जागा आहे. आणि हा पत्रकार कक्ष आहे, जे बसलेले बांधव आहेत ही पत्रकारांसाठी व्यवस्था आहे. माझी विनंती आहे तुम्ही सर्वांनी बाहेर या, आम्ही आपला आदर करतोय, परंतु पत्रकार सोडून तिथे कुणी बसू नका, विनंती आहे. पत्रकार सोडून कुणी बसू नका, सर्वांना विनंती आहे. स्टेजची उजवी बाजू फक्त महिला असणार आहेत, पाठीमागे सगळेच थांबलेले पुरुष बांधव तिकडं सगळे या साईडला या, सगळे या साईडला या. चला परत एकदा विनंती आहे, चला सगळे पुरुष बांधव इकडे चला. माझी विनंती आहे पोलीस बांधवांनाही सहकार्य करा. मी परत एकदा सर्वांना विनंती आणि सूचना करतोय, माते आणि माता यामध्ये फरक आहे, फक्त वेलांटीचा एक जन्म देते दुसरी कुशीत घेते. अशा माते आणि मातांना स्मरून आजचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू होतोय. या ठिकाणी शाहीर तुम्ही म्हणाला सर्वांचा उल्लेख केला पण तुमचा उल्लेख राहिला. शाहीर स्वप्नील डुमरे या ठिकाणी, त्यांचं या ठिकाणी स्वागत. नोकरदार रिटायर होतो पण कलाकार कधीच रिटायर होत नाही आणि ज्यांच्या अंगामध्ये शाहिरीची कला आहे अशा स्वप्नील दादांसाठी एकदा जोरदार टाळ्या मनापासून.
बोर्ड दुसरा लागतोय.
हॅलो, पाठीमागे जे उभारलेली गर्दी आहे, पाठीमागे सर्व युवा पिढी, तुम्ही खाली बसला तर पाठीमागे कार्यक्रम चांगला दिसणार आहे. माझी विनंती आहे, खाली बसा, खाली बसा. सर्वांना विनंती आहे, चटई बसण्यासाठी वाट बघते.
अरे कट केला बस असं करतोय तू कट केला बसला नाही.
सर्वांनी खाली बसा. आणि महिला भगिनींच्या पाठीमागे बसू नका, माझी विनंती राहील.
हा.
महिला भगिनींच्या पाठीमागे बसू नका, सर्वांना विनंती आहे.
झाको दिल की आत घालाय पेना.
या साईडला या. स्टेजच्या उजव्या साईडला फक्त महिला राहतील, स्टेजच्या डाव्या साईडला पुरुष आहेत.
काय करायचं मग?
शाहीर.
बोर्ड दुसरा लागते ना, करा, कट करा मग, त्याला काय ना करा.
ज्याला स्त्री बहीण म्हणून कळाली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला. ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळाली तो सीतेचा राम झाला. ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळाली तो राधेचा श्याम झाला. आणि ज्याला स्त्री आई म्हणून कळाली तो माझ्या जिजाऊचा शिवबा झाला, तो माझ्या जिजाऊचा शिवबा झाला. महाराष्ट्राचं दैवत राजा शिवछत्रपती यांच्या शिवतीर्थाचा लोकार्पण सोहळा या ठिकाणी साजरा होतोय. भारत देश माझा, महाराष्ट्र माझा, सोलापूर जिल्हाही माझा, त्यात मंगळवेढा माझं गाव. तुमच्या समोर निवेदनाचं काम करतोय. भारत मुळे माझं नाव. सर्वांना प्रेमाचा नमस्कार. सर्वांचं मनपूर्वक स्वागत, स्वागत, स्वागत. समोर शिवतीर्थाच्या समोरची गर्दी आहे, शिवतीर्थाच्या समोर बॅरिगेटच्या आत सर्वांना विनंती आहे, खाली बसा, कोणी उभं राहू नका. शिवतीर्थाच्या समोरची गर्दी, मी परत एकदा विनंती आणि सूचना करतोय, एकमेकांकडे बघू नका. मी तुम्हाला सांगतोय, सगळी गर्दी इकडे खाली या. सर्वांना विनंती आहे, सर्वांना सांगतोय मी, एकमेकांकडे बघू नका, विनंती आहे. चला सगळे खाली बसा. इकडे थांबलेली गर्दी पाठीमाग चला, सगळे चला, चला चला. कार्यक्रम सुंदर आहे, आपला कार्यक्रम आहे, राजांचा कार्यक्रम आहे. चला इकडे पाठीमाग थांबलेले पोलीस बांधवांना विनंती आहे, जरा बसवून घ्या सगळे. सावंजी दादा बसवून घ्या सगळे. आता शाहिरांना विनंती आहे, तुम्हाला कोण डिस्टर्ब नाही करणार, तुम्ही सुरू करा. शिवसैनिक जे आहेत त्यांना विनंती आहे, गळ्यात आयडेंटिटी घाला, बाकी कोणी थांबू नका. स्वयंसेवकांना विनंती आहे. ओके.
मॉनिटर मॉनिटर द्या, मॉनिटर ओके. गेन जास्त झाला.
त्यात काय आहे कापण्यासारखं? डायरेक्ट निघा नाही येत ना आता. चावी द्या, चावी. चावी द्या.
एकदा जोरदार टाळ्या आपल्या गावातल्या तरुणाईसाठी झाल्या पाहिजे. संपूर्ण महाराष्ट्रात अतिशय सुंदर असं देखणं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारकच नव्हे तर विचारांचे उपक्रम या चौकानं बघितले, या जुन्या स्मारकानं देखील बघितले. मी मगाशी सांगत होतो की जगात क्रांती कोणी केली? विद्यार्थ्यांनी केली, तरुणांनी केली, शेतकऱ्यांनी केली. जगाचा इतिहास आपण जर उघडून बघितलं, अमेरिकन क्रांती, राज्य क्रांती, फ्रेंच राज्य क्रांती, एवढंच काय तर आपल्या देशाचा इतिहास उघडून बघितला, अरे 21 वर्षाच्या तरुण भगतसिंगांना चंद्रशेखर आझाद म्हणते, अरे भगत, तेरी इश्क करने की उम्र है, तू इश्क कर. त्यावेळेला आमचे भगतसिंग सांगतात की मेरी जज्बातों से कुछ इस तरह से वाकिफ है मेरी कलम, अगर हम इश्क भी लिखना चाहते हैं तो भी इनकलाब निकलता है. खऱ्या अर्थानं देशाचं भविष्य हे देशाच्या तरुणाईच्या ओठांवरती कुठलं गीत आहे त्यावरती अवलंबून असतं. म्हणून पुन्हा एकदा जोरदार टाळ्या आमच्या शिवस्मारकाच्या या शिवतीर्थाच्या सर्व सभासदांसाठी झाल्या पाहिजे. कार्यक्रम जर चांगला झाला आजचा पोवाड्यांचा तर सर्वच्या सर्व श्रेय हे शिवतीर्थाच्या सभासदांना जाईल, हे या ठिकाणी नमूद करून घ्यायचं आहे. महापुरुषांनी विचार दिले, कसे दिले म्हणाल? माय मातीशी निष्ठा राखून, विचारांची निष्ठा राखून, विचार ज्यांनी पेरिला. माय मातीशी निष्ठा राखून, विचारांची निष्ठा राखून, विचार ज्यांनी पेरिला, महाराष्ट्राच्या अहो देशाच्या या अहो विश्वाच्या या, कारण महापुरुषांनी केलेलं हे कार्य जात पात धर्म रंग पंथ प्रांत भाषा याच्या पलीकडे केलेलं कार्य आहे. म्हणून विश्वाच्या या महापुरुषांनो तुम्हालाच पहिला घ्या घ्या.
क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंनी केलेलं कार्य. समतेचा तो क्रांती सूर्य तेजाने नभी फळपला, हो तेजाने नभी फळपला, हो तेजाने नभी फळपला. अज्ञानाचा अंधार देखून ज्ञानाने असा कडाडला, हो ज्ञानाने असा चकाकला, हो ज्ञानाने असा चकाकला. फुलवाडी भूषण पोवाडा गायला, फुलवाडी भूषण पोवाडा गायला, नमन माझे शिवशाहिराला. महाराष्ट्राच्या महापुरुषांनो
तुम्हालाच पहिला, घ्या घ्या मानाचा मुजरा, घ्या मानाचा मुजरा, घ्या घ्या मानाचा मुजरा, घ्या मानाचा मुजरा.
लोकराजा छत्रपती शाहू महाराजांनी केलेलं कार्य. आरक्षण हा एकच पर्याय, बंधू जाती राखण्याला, हो बंधू जाती राखण्याला, हो बंधू जाती राखण्याला. वाचविण्यासाठी शेतकऱ्याला एक एक तोफा वितळविल्या, हो एक एक
तोफा वितळविल्या, हो एक एक तोफा वितळविल्या.
हो जाग केलं तुम्हा आम्हाला, जाग केलं तुम्हा आम्हाला, नमन माझ लोकराजाला.
महाराष्ट्राच्या महापुरुषांनो तुम्हालाच पहिला, घ्या घ्या मानाचा मुजरा, घ्या मानाचा मुजरा, घ्या घ्या मानाचा मुजरा, घ्या मानाचा मुजरा.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं कार्य. संविधान रूपी न्याय दिला स्वतंत्र भारत देशाला, हो स्वतंत्र भारत देशाला, हो स्वतंत्र
भारत देशाला.
संविधान रूपी न्याय दिला स्वतंत्र भारत देशाला. अमृता उनी गोड चवती होती महाडच्या पाण्याला, हो
होती महाडच्या पाण्याला, हो होती महाडच्या पाण्याला.
जाती भेद सुरुंग लाविला, जाती भेद सुरुंग लाविला, विचार तुम्ही असं पेरिला.
महाराष्ट्राच्या महापुरुषांना तुम्हालाच पहिला, घ्या घ्या मानाचा मुजरा, घ्या मानाचा मुजरा, घ्या घ्या मानाचा मुजरा, घ्या मानाचा मुजरा.
माय मातीची निष्ठा राखून, विचाराची निष्ठा राखून, विचार ज्यांनी पेरिला महाराष्ट्राच्या, देशाच्या या, विश्वाच्या या.
धन्यवाद. ज्यांनी ही मूर्ती घडवली असे मूर्तिकार या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं आम्ही या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतोय. आगतम स्वागतम सुस्वागतम. सर्व शिवभक्त माझ्या मायमाऊली या ठिकाणी उपस्थित होत आहे, सर्वांचं या आजच्या शिवतीर्थ लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं आम्ही मनपूर्वक स्वागत करतोय. आगतम स्वागतम सुस्वागतम.
उपस्थित सर्व पत्रकार बंधूंचे देखील हार्दिक हार्दिक स्वागत. माझ्या पत्रकार बंधूंसाठी खास करून फार सुंदर ओळी लिहिलेल्या आहेत. फार मोठे दिग्गज ज्यांची शब्दांवरती पकड आहेत, त्यांनी लिहून ठेवलेलं आहे की इश्क में जीतने के लिए काफी हो, मैं अकेला ही दुनिया के लिए काफी हो, मैं एक अखबार हूँ, औकात ही क्या है मेरी, मैं एक अखबार हूँ, औकात ही क्या है मेरी, लेकिन शहर में आग लगाने के लिए और बुझाने के लिए काफी हूँ. खऱ्या अर्थानं शहराला शांत ठेवायचं काम लेखणीच्या माध्यमातून कोण करत असेल तर आमचे पत्रकार बंधू करत आहेत. आता आपण जाऊया छत्रपती शिवाजी महाराज आणि या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कसा होता म्हणाल, महाराष्ट्र भूमी बहुगुणी, महाराष्ट्र भूमी बहुगुणी, असे लेखनी किती नरमनी, अनेक येथे जाती धर्म पंथ, अनेक येथे जाती धर्म पंथ, अनेक येथे जाती धर्म पंथ, किती शाहीर किती संत, किती शाहीर किती संत, किती शाहीर किती संत. महाराष्ट्र भूमी ग्रासली, महाराष्ट्र भूमी ग्रासली, रक्तानं न्हाली. 1620च्या सालात एका हत्तीवरनं चालू झालेलं भांडण होतं. हत्ती कोणाला होता? हत्ती होता खडांगळीचा. त्यावेळचे वतनदार, जहागीरदार, सगळे देशातली मंडळी होते, परंतु मुजरे कोणाला झडत होते? परकीयांना झडत होते. शूरवीरांचा किडा सुटत नव्हता. एका हत्तीवरनं चालू झालेलं भांडण होतं. त्या भांडणामध्ये जाधवांचे दत्ताजी आणि भोसलेंचे संभाजी मारले जातात. अरे एका बाजूला जाधव रडत होते दत्ताजींसाठी, एका बाजूला भोसले रडत होते संभाजींसाठी. वार्ता गेली जिजाऊ साहेबांना. जिजाऊ साहेब रडत होते या महाराष्ट्रातल्या दुर्दैवी सरदारांसाठी. जगद्गुरु तुकोबाराय असं सांगतात, शंकुनळी विशी गोवियले पाय विसरून जाय पक्ष दोन्ही. ज्याप्रमाणे एखादा पक्षी फांदीवरती बसतो आणि त्या फांदीचा गुलाम होतो, तो विसरून जातो की आपल्याला सुद्धा उंच आकाशात भरारी घेता येते, तो त्या फांदीचा गुलाम होतो. मासाहेब जिजाऊंना स्वराज्य हवं होतं, स्वातंत्र्य हवं होतं. दिवसांमागून दिवस जाऊ लागले. 1629चा साल उजाडलेला. मासाहेब जिजाऊंना डोहाळे लागले कशाचे? स्वराज्याचे. डोहाळे लागले स्वातंत्र्याचे, डोहाळे लागले सह्याद्रीतील दऱ्या खोऱ्यातील शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचे. दिवसांमागून दिवस जाऊ लागले आणि अखेर तो दिवस उजाडला. 19 फेब्रुवारी 1623 रोजी शिवनेरी किल्ल्यावर निर्भोपांना बदल्या दिल्या गेल्या. लोक कल्याणकारी राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. जिजाऊ शिवनेरीला जिजाऊ शिवनेरीला प्रसूत जागल्या रवी उदयाला, रवी उदयाला पुत्र जागला मातेला, पुत्र जागला मातेला,
पुत्र जागला मातेला.
अर्धे चेहरा खुलला, बांधावर आम्र वृक्ष डुलला, आंब्याच्या डोलीत कोया दडला, हा सूर मंजूळ त्याने काढला, हा हर्ष मयुराने टाहो फोडला, चिमण्याने चिवचिवाट केला, पोपटांचा थवा गात उठला, सह्याद्रीला करुणी साथ केला. सह्याद्री सूर्य नव्हता शिवबा जन्मले. सूर्य नव्हता शिवबा जन्मले. सूर्य नव्हता शिवबा जन्मले. अमर शाहीर शिवबाचा भाट. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माचा पोवाडा आम्ही महाराष्ट्रातले सगळे शाहीर सांगतो. जेवढ्या ताकदीनं शाहीर अमर शेखांनी लिहिलेला तेवढा आजपर्यंत कोणी लिहिलेला नाही. याच्यातल्या पहिल्या दोन ओळी माझ्या होत्या.